नमस्कार. ठरलं तर मग मालिकेच्या महारविवारच्या पहिल्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, अर्जुन आणि सायली खूप विचार करत असतात. तरी अर्जुन सायलीला बोलतो, आजपर्यंत प्रिया आणि साक्षी खोटं बोलतात हे सिद्ध करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी निराशाच आली. त्यामुळे वेगळं काहीतरी नक्कीच करावं लागेल. त्यावेळी तो त्याचा प्लॅन सांगतो. तो प्लॅन सायलीला खूप आवडलेला असतो. ती नकळतपणे अर्जुनचा हात पकडते आणि बोलू लागते, या ट्रॅपमुळे माझे मधुभाऊ नक्कीच सुटतील ना निर्दोष. तरी अर्जुनही पाहतच बसतो. तरी सायली भानावर येते आणि आपला हात लगेचच बाजूला घेते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया ही खोट्या बॉयफ्रेंडला भेटायला आलेली असते. त्यावेळी ती बोलते, आता लवकरच तुला माझ्या बाबांना भेटायला यायचं आहे, त्यामुळे मला तुझी रंगीत तालीम घ्यावीच लागेल. त्यावेळी तो प्रियाला बोलू लागतो, प्रिया चिल यार, एवढं टेन्शन का घेतेस? ते प्रिया त्याला बोलते, एक लक्षात ठेव, तुझ्यासमोर कोण उभा असणार आहे? रविराज किल्लेदार. त्याच्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नकोस. तुझ्यासमोर रविराज किल्लेदार तुला काय प्रश्न विचारतील याचा तुला नेमही लागणार नाही. ते प्रिया त्याला बोलते, चल मी आता तुझी रंगीत तालीम घेते, मला सांग तुझी आणि माझ्या मुलीची भेट कुठे झाली होती? त्यावेळी तो बोलू लागतो, प्रिया पण याचे वेगळे पैसे लागतील हा. त्यावेळी प्रिया बोलते, हो मी तुला पैसे वेगळे देईन, पण माझं काम नीट तुला करावंच लागेल. त्यावेळी तो बोलतो, आमची भेट कॅन्टीनमध्ये झाली होती, आम्ही सर्व मित्र बसलो होतो. त्यावेळी प्रिया बोलते, बस झालं, एक शब्द बोललास ना मग तेवढंच सांगायचं आणि छोटी उत्तरच द्यायची आहेस, मोठी उत्तरं देण्याच्या भानगडीत तू पडूही नकोस. त्यानंतर प्रिया त्याला बोलते, मग आता सांग की माझी मुलगी कोणता कोर्स करते? त्यावेळी तो प्रियाला उत्तर देत बोलतो, कुकिंगचा. ते प्रियाचं डोकंच फिरतं. त्यावेळी ती बोलते, आता तर मला गॅसवर ठेव आणि शिजवच. म्हणून प्रिया त्याला बोलते, अरे मी फॅशन डिझायनिंग करते. त्यावेळी तो पुन्हा एकदा प्रिया त्याला प्रश्न विचारून बोलू लागते, आता मला सांग तू कुठला बिझनेस करतो, लग्नानंतर तू आणि माझी मुलगी कुठे राहणार आहात, खरोखरच तू माझ्या मुलीवर प्रेम करतोस का? हे सगळं ऐकताच तो बोलू लागतो, हे सगळं प्रिया कठीण आहे, तू एक काम कर, या सगळ्या प्रश्नांची लिस्ट मला पाठव. त्यावेळी प्रिया त्याला बोलू लागते, काय विचारतील याचा अंदाज नाही, पण तू त्यांच्यासमोर टिकणार की नाही हाच मोठा प्रश्न आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली अर्जुनची तालीम घेत असते. त्यावेळी ती बोलत असते, अर्जुन सर तुम्ही वेगळ्या आवाजात बोलायचं आहे. त्यावेळी अर्जुन हा वेगळा आवाज काढून बोलण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळी सायली बोलते, मी डोळे बंद करते आणि तुम्ही जे बोलताय ते शांतपणे ऐकते, म्हणजे तुमचं काय चुकतंय हे मलाही समजेल. त्यावेळी सायली ही डोळे बंद करून अर्जुन काय बोलतोय हे ऐकत असते. मात्र अर्जुन बोलत असताना त्याच्या शब्दामध्ये जास्त करून इंग्रजी शब्दांचा उल्लेख होत असतो. तरी अर्जुनला सायली बोलू लागते, सर तुम्ही जे बोलताय ते जास्त इंग्रजी शब्द वापरताय आणि खूप जोर देऊन बोलताय आणि त्यामुळे सहजच कोणी ओळखू शकेल की तो तुमचा आवाज आहे. तरी अर्जुन बोलतो, ठीक आहे मी पुन्हा एकदा बोलतो. मात्र अर्जुन हा इंग्रजी शब्द वापरत असतो. तरी सायली बोलते, पण तुम्ही अमेरिकेत राहिल्यामुळे तुमच्या मराठी शब्दातही नेहमी इंग्रजी शब्द येतात आणि मराठी शब्दही इंग्रजी शब्द असल्यासारखेच वाटतात आणि प्रिया खूप हुशार आहे, लगेच ओळखेल हा तुम्हाला. त्यावेळी तो बोलू लागतो, ओके मी पुन्हा एकदा मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतो. तो पुन्हा एकदा मराठीमध्ये बोलण्याचा प्रयत्नही करत असतो, मात्र त्याला काही ते जमत नसतं.
तवी अर्जुनला सायली बोलू लागते, तुम्ही जे हे मध्ये मध्ये शब्द वापरता त्यामुळे कोणीही ओळखेल की तुम्हीच आहात. तवी अर्जुन बोलतो, तुम्ही एवढं पण ओळखलात सायली, तन्वीच्या जागी जर तुम्ही असता ना तर मला नक्कीच पकडलं असतं. तुम्ही माझा अभ्यास करता का बोलण्याचा? तवी सायली बोलू लागते, अभ्यास कशाला करायला हवा, तुमच्यासोबत राहून तुमच्या तर. असं बोलत असताना सायली शांत होते. त्यावेळी ती काही बोलणारच त्यावेळी अर्जुन तिला विचारतो, काय बोलणार होता सायली? त्यावेळी सायली बोलते, मी आता हे काय बोलून जाणार होते? त्यावेळी ती बोलू लागते, काही नाही हो, तुमच्या सगळ्या सवयी मी ओळखल्या आहेत. त्यावेळी अर्जुन मनाशीच बोलतो, माझ्याबद्दल सायली एवढं सगळं ओळखू शकतात जे मलाही माहीत नाही. त्यावेळी सायलीही अर्जुनजवळ प्रेमाने पाहू लागते. त्यानंतर ते पुन्हा एकदा तालीम करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी अर्जुनही सायलीजवळ पाहत असतो. त्यावेळी अर्जुन बोलतो, आता नक्कीच काहीतरी वेगळं करावं लागेल. तर प्रिया ही त्याच्या बॉयफ्रेंडला बोलत असते, तू झोपेतून उठल्यानंतरही तुला हे सगळ्या प्रश्नाची उत्तरं यायलाच हवी आणि कसं हँडल करायचं हे तुझं तू ठरव. त्यावेळी तो बोलतो हो. त्यावेळी प्रिया त्याला बोलते, मी तुला कॉल करेन आणि तू भेटायला यायचं आणि निघ इथून. त्यावेळी तो निघून जातो. त्यावेळी सायली आणि अर्जुन पुन्हा एकदा प्रॅक्टिस करत असतात, मात्र अर्जुनला काही जमत नाही. त्यावेळी सायली सगळं काही डायरीमध्ये लिहून काढत असते. त्यावेळी अर्जुन बोलतो, आता हे काय करताय? त्यावेळी सायली बोलते, तुम्ही थांबाल का जरा? त्यावेळी अर्जुन तिच्याजवळ पाहतच बसतो. तर सायली पूर्णपणे काही बोलायचं हे सगळं लिहून अर्जुनच्या हातात देते आणि बोलते, आता हे जशाक जसं तुम्हाला बोलायचं आहे. त्यावेळी अर्जुन खुश होतो आणि बोलू लागतो, वा फंटॅस्टिक, मला हे आता जमणारच. पण ज्यावेळी तो वाचायला जातो त्यावेळी त्याला त्यातलं काहीच समजत नसतं. त्यावेळी तो बोलू लागतो, हे मला काय प्रियाला पण काही समजणार नाही आणि हे बोलत असताना माझ्या तर जिभेचे तुकडे तुकडे होतील, त्याचं काय करायचं? त्यावेळी सायली ही अर्जुनला बोलते, अहो तुम्ही प्रॅक्टिस तर करून बघा, एकदा तुम्ही प्रॅक्टिस करायला घेतली ना की तुम्हाला नक्कीच जमेल. त्यावेळी अर्जुन बोलतो, नाही मिस सायली, मला हे नाही जमणार आहे. त्यावेळी सायली बोलते, तुमच्यासाठी अशक्य असं काहीच नाही आहे सर, प्लीज प्रॅक्टिस करा. त्यावेळी अर्जुन हा प्रॅक्टिस करायला तयार होतो. त्यानंतर अर्जुन बोलायला सुरुवात करतो. त्यावेळी सायली त्याला मदत करत असते. जे शब्द चुकतात ते सायली त्याला समजावून सांगत असते. तर अर्जुनची सायली प्रॅक्टिस घेत असते. त्यानंतर अर्जुनला परफेक्ट बोलायला येऊ लागतं. त्यावेळी तो बोलतो, मी सायली आता मला जमतं. त्यावेळी सायली बोलते, मी बोलले होते ना तुम्हाला, तुम्हाला हे नक्की जमणार, आता आपण आपलं काम करूया का? त्यावेळी अर्जुन बोलतो, हो, आताच आपल्याला आपला हा प्लॅन सक्सेसफुल करावा लागेल. असा विचार करून अर्जुन आपल्या कपाटामधला सिम कार्ड घेऊन येतो आणि तो एका मोबाईलमध्ये टाकत असतो. त्यावेळी सायली सगळं पाहत असते आणि त्याला मदत करत असते. त्यानंतर अर्जुन प्रियाला फोन करण्यासाठी घेतो. तर प्रियाला फोन करत असतो. त्यावेळी अर्जुनला काय बोलावं हे सगळं सायली पुन्हा एकदा समजावून सांगत असते. त्यावेळी अर्जुन बोलतो, हो मिस सायली, मी काही विसरणार नाही. त्यावेळी अर्जुन हा प्रियाला फोन करतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया खूप टेन्शनमध्ये असते. त्यावेळी ती बोलते, हा नवीन नंबर, असा विचार करून ती लगेचच फोन घेते. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, मी तुमचा हितचिंतक बोलतोय. त्यावेळी प्रिया बोलत असते की कोण बोलतंय तुम्ही नक्की, प्लीज सांगा मला. त्यावेळी तो बोलू लागतो, वात्सल्य आश्रमात झालेल्या घटनांची पूर्ण कल्पना मला आहे, त्यावेळी मी तिथेच होतो. तुम्हाला जर पुरावे हस्तगत करायचे असतील तर तुम्हाला भेटायची तसदी घ्यावी लागेल.
भेटीची वेळ आणि स्थळ संदेश पाठवून कळवण्यात येईल, असं बोलून सायली आणि अर्जुन तो फोन कट करतात. तर प्रिया मात्र खूप घाबरून गेलेली असते. तवी अर्जुन फोन कट केल्यानंतर तो लगेचच स्विच ऑफ करतो. तवी सायलीला अर्जुन विचारू लागतो, मी परफेक्ट बोललो आहे ना? त्यावेळी सायली बोलते, हो अगदी बरोबर बोलला आहे. आणि आता तर प्रिया त्या ट्रॅपमध्ये नक्कीच अडकणार आहे. तर दुसरीकडे प्रियाही बोलत असते, काही फालतूगिरी चालू आहे, कोण बोलतंय, कोण आहात तुम्ही सांगा ना. आणि तुम्हाला काय वाटलं मी तुमच्या या गोष्टीला घाबरणार आहे का? मला घाबरवण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे, मी अजिबात घाबरणार नाही. मात्र तिकडनं फोन कधीच कट झालेला असतो. प्रिया मात्र एकटीच बरळत राहते. तरी प्रियाला समजतं की फोन कट झालेला आहे, म्हणून प्रिया पुन्हा एकदा फोन करण्याचा प्रयत्न करते, मात्र फोन स्विच ऑफ येतो. तरी तिला काय करावं हेच समजत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साक्षीच्या घरी तिचे इन्व्हेस्टर भेटण्यासाठी आलेले असतात. त्यावेळी ते साक्षीला बोलू लागतात, तुझ्या बापावर विश्वास ठेवून मी करोडो रुपये तुझ्या बापाला फायनान्स म्हणून दिले होते, पण काय झालं, तुमचे स्किल फक्त कागदावरच राहतात आणि आता तर महिपत शिकरे हा जेलमध्येच आहे, तो परत येणंही मुश्किल आहे. मग मला सांग, तू माझे पैसे कधी परत देणार आहेस? त्यावेळी साक्षी मात्र खूप घाबरून गेलेली असते. त्यावेळी ती त्यांना बोलायला लागते, प्लीज मला थोडा वेळ द्या, मी तुमचे सगळे पैसे परत करेन. अण्णांनी चुकीच्या पद्धतीने सगळं काम केलेलं आहे, पण मी तशी नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, मी प्रामाणिकपणे काम करत आहे. त्यावेळी ते बोलू लागतात, मी तुझ्यावर विश्वास ठेवायचा हे कसं शक्य आहे? बस झालं. आता ते आपल्या माणसांना बोलतात, आता एक काम करायचं, हिच्या घरातल्या ज्या महागड्या वस्तू आहेत, TV, AC कोणत्याही सोडायच्या नाही, सगळ्या घेऊन यायच्या. त्यावेळी त्यांचे माणूस सगळं घेऊन यायला जाणार, तितक्यातच चैतन्य बोलू लागतो, हे सगळं अनलिगल आहे, तुम्ही असं नाही करू शकत. त्यावेळी इन्व्हेस्टर हे चैतन्याला विचारतात, मग या घरात काय लिगल आहे ते तर तू सांगू शकतोस का? मात्र चैतन्य शांतच असतो. त्यावेळी साक्षी बोलू लागते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी सगळे तुमचे पैसे नक्की परत करेन, मला 4-5 महिन्यांचा वेळ द्या. त्यावेळी साक्षीला ते बोलू लागतात, पण हे सगळे पैसे तू कुठून आणणार आहेस? मी अगोदर तुमच्या 2 ते 3 साईट बंद पाडल्या आहेत, पण तुमचा बिझनेस मी नक्कीच बंद पाडेल. त्यावेळी साक्षीला प्रियाचा फोन येत असतो, ती मात्र तो फोन कट करत असते. त्यावेळी इन्व्हेस्टर बोलू लागतात, मला काही माहीत नाही, पण तुला माझे पैसे परत करावेच लागतील. त्यावेळी ते बोलू लागतात, मी फक्त 1 महिन्याची तुला मुदत देऊ शकतो, एका महिन्याच्या आत तुला माझे सगळे पैसे परत करावेच लागतील. हे ऐकून साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते. साक्षी त्यांच्यासमोर हात जोडत असते. त्यावेळी ते बोलू लागतात, तू आता माझ्यासमोर हात जोडतेस म्हणून मी तुझ्या कोणत्याही वस्तूला हात लावत नाही. त्यावेळी ती टेबलवरची चावी घेतात आणि बोलतात, ही वस्तू मात्र तुला मिळणारच नाही. तुझी गाडी तुला जर मिळवायची असेल तर 1 महिन्याच्या आत माझ्या अकाउंटवर सगळे पैसे ट्रान्सफर करायचे. आणि हो, जो आश्रमाचा प्रोजेक्ट घेतला आहे ना तो अगोदर मार्गी लावा, नाहीतर भीक मागायची वेळ येईल तुमच्यावर. हे ऐकून चैतन्याला धक्काच बसतो. त्यानंतर ते बोलू लागतात, आता तुला जर तुझी गाडी हवी असेल तर तू पैसे द्यायचे, पण त्यानंतर तेही तू करू शकली नाहीस तर तुझ्या घरात एक वस्तूही राहणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. असं बोलून ते निघून जातात. तेव्हा चैतन्य हा साक्षीला विचारतो, आता हे काय आश्रमाचं, पण त्यावर तो तुम्ही काहीच बांधणार नव्हता ना? त्यावेळी साक्षी घाबरतच बोलते, पण ते ऑप्शनमध्ये ठेवलं होतं, पण त्यानंतर तुम्ही त्याच्यावर स्टेच आणला.
पण या माणसांना फायनान्स म्हणून दिली होती आणि त्यांना आता परत पैसे कसे करायचा हाच प्रश्न आहे. पण किती त्यांना पैसे द्यायचे आहेत? साक्षी मात्र काहीच बोलत नाही. तिथला चैतन्य पेपर घेतो आणि त्या पेपरवर किती रुपये आहेत ते पाहतो. त्यावेळी तो बोलतो, 20 कोटी? अगं 20 कोटी द्यायचे आहेत आणि हे पैसे तू कसे देणार आहेस? साक्षी खूप घाबरून गेलेली असते. साक्षी बोलते, हे आता 20 कोटी कुठून गोळा करायचे? त्यावेळी ती चैतन्याला बोलू लागते, चैतन्य आपल्याला काहीतरी नक्कीच करावं लागेल. त्यावेळी तो बोलू लागतो, पण काय करणार आहोत आपण? 20 कोटी जमवणं शक्य नाही आहे गं साक्षी. त्यावेळी साक्षी बोलते, पण काहीतरी करावंच लागेल ना चैतन्य. चैतन्य बोलतो, पण कसं आणि कुठून आणणार आपण पैसे? त्यांनी तेच विचारलं होतं आपल्याला, तुम्ही कुठून आणणार आहात पैसे? तितक्यातच प्रियाचा तिला फोन येत असतो. मात्र ती वारंवार प्रियाचा फोन कट करत विचार करू लागते की एवढे पैसे कुठून जमा करायचे? जर पैसे नाही दिली तर घरातल्या सगळ्या वस्तू जातील. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया ही वारंवार साक्षीला फोन करण्याचा प्रयत्न करते. साक्षी मात्र फोन कट करत असते. तर अर्जुन आणि सायली तिकडे निघालेलेच असतात. त्यावेळी सायली अर्जुनला बोलू लागते, आपण डायरेक्ट तिच्या समोर जाणं चुकीचं आहे. जर आपण समोर गेलो तर नक्कीच ती बनवाबनवी करण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी आपल्याला वेगळ्या व्यक्तीची नेमणूक करावी लागेल. त्यावेळी अर्जुन बोलतो की हो, असे खूप क्रिमिनल असतात की ते सुटल्यानंतर त्यांना गरज असते कामाची. त्यावेळी सायली त्याला बोलू लागते, म्हणजे एका गुन्हेगाराला पकडण्यासाठी दुसरा गुन्हेगार वापरायचा का? त्यावेळी अर्जुन बोलतो, पण त्यांची शिक्षा तर संपलेली असेल. त्यावेळी सायली बोलते, त्यापेक्षा आपण एखाद्या गरजू व्यक्तीला निवडलं तर, कारण त्यालाही पैशाची गरज असेल आणि त्यालाही मदतच होईल. त्यावेळी अर्जुन बोलतो, या कंडिशनमध्येही तुम्हाला मदतीचंच सुचतंय का? त्यावेळी सायली बोलते, एखाद्याला मदत केली ना तर आपलं सगळं चांगलं होईल, बघा तुम्ही. तितक्यातच सिग्नल लागतो म्हणून सायली आणि अर्जुन एका ठिकाणी उभे असतात. तितक्यातच एक व्यक्ती गाडीजवळ येते आणि सायली आणि अर्जुनला बोलू लागते, दादा प्लीज मला काहीतरी द्या, खूप दिवस झाले मी काहीच खाल्लं नाही आहे खरंच, पण मला फुकट नका देऊ, मी तुमचं काहीतरी काम करेन, हवं तर गाडी पुसून देईन, पण प्लीज मला खाण्यासाठी पैसे वगैरे द्या. त्यावेळी सायली बोलू लागते, मी बोलले होते ना सर, आपण जर चांगला विचार केला ना तर चांगलंच घडणार आहे. त्यावेळी अर्जुन बोलू लागतो, हो तुम्हाला आम्ही खाण्यासाठीही देऊ आणि सगळं देणार आहोत, हवं तर आम्ही पैसेही देऊ, फक्त तुम्ही गाडीत बसा, आम्ही जे काम सांगू ते करणार आहात का तुम्ही? त्यावेळी ते सायली आणि अर्जुनला बोलतात, हो दादा आम्ही काही काम करायला तयार आहे, पण प्लीज मला खाण्यासाठी काहीतरी द्या. त्यावेळी सायली आणि अर्जुन त्याला गाडीमध्ये घेऊन निघून जातात. तर दुसरीकडे प्रिया ही त्या माणसांना पुन्हा एकदा फोन करण्याचा प्रयत्न करते, मात्र अर्जुनचा फोन स्विच ऑफ लागत असतो. त्यावेळी अर्जुनने तिने कुठे भेटायचं हे सांगितलेलं असतं. त्यावेळी ती बोलू लागते, म्हणजे आत्ता अर्ध्या तासाच्या आत 3 चौकाच्या बागेत भेटावं लागेल आणि मी एकटी जाऊ हे कसं शक्य आहे? पण मेसेज आल्यानंतर पुन्हा एकदा अर्जुन फोन स्विच ऑफ करतो. तरी प्रिया बोलू लागते, आता तर मेसेज आला आणि लगेच फोन स्विच ऑफ, कोण असेल हा माणूस? पण मी एकटी जाऊ का तिथे? पण साक्षीशी याच्याशी संबंध आहेच, मग एकटी का मी जाऊ? या अगोदर माझं साक्षीशी बोलणं झालं असतं तर काहीतरी पर्याय निघाला असता, पण आता मला एकटीला जावंच लागेल, कारण काही झालं तरी मला त्या ट्रॅपमध्ये अडकायचं नाही आहे, कारण साक्षीबरोबर मीही अडकणार, त्यासाठी मला जावंच लागेल, असा विचार करून प्रिया जाण्यासाठी तयार होते. मालिकेचा पहिला भाग पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. थोड्याच वेळात दुसराही भाग अपलोड होईल, तोही पाहायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.